श्री गणेशाय नमः. एकादशी व्रतकथा. अजा एकादशी, श्रावण कृष्ण पक्ष. या एकादशीचे व्रत गौतम ऋषींनी राजा हरिश्चंद्रास सांगितले होते. संसारात ज्यांचेवर संकटावर संकटे कोसळत असतात अशांनी हे व्रत मनोभावे अवश्य करावे. राजा हरिश्चंद्राची कथा सर्वांना परिचित आहे म्हणून येथे दिलेली नाही. थोडक्यात हरिश्चंद्रावर संकटावर संकटे कोसळत होती तरीसुद्धा त्याने सत्यमार्ग सन्मार्ग सोडला नाही. श्रावण कृष्ण पक्षातील एकादशी हे व्रत केल्यामुळे हरिश्चंद्राची सर्व संकटे दूर होऊन हरिश्चंद्र, तारामती व रोहिदास यांना मोक्षप्राप्ती झाली. या एकादशीस भगवान विष्णूचे नामस्मरण करावे. सुनीती पथ सेवने मलिन कर्म मानेचना घडो मरण नावडे खल जना प्रती प्रार्थना. विपत्ती समयीवर प्रकटवीच ना दीनता भल्या वीण असी व्रता करू शकेल तो कोणता. वानोत निंदोत सुनीतिमंत चळो असो अथवा कमलाग्रहात हो मृत्यू आजची घडो युगांती सन्मार्ग टाकुनी भले न जाती. विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठ्ठल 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 विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई.